हॅलो फ्रेंड्स, नवीन चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अगदी ट्रेंडिंग अशी Blouse design दाखवते. अस्तर घ्यायचे, आधी अस्तरची डबल घडी करायची आहे. ब्लाऊजची उंची साडे चौदा आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायची म्हणजे साडे पंधरा असणार आहे. मार्क करून घ्यायचे. त्यानंतर रुंदी ही ब्लाऊजची अकरा इंच असणार आहे, म्हणजे चौतीस साईजचे हे पॅटर्न आहे. आणि Neck रुंदी ही अडीच इंचाची आहे, मार्क करायचे. शोल्डर हे साडेतीन इंचाचे आहे, ते देखील मार्क करायचे. आर्महोल साडेसहा इंचाचे आहे, ते देखील मार्क करायचे. त्यानंतर लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे पॅटर्नला. आर्महोलची गोलाई ही दीड इंचांवर ठेवायची आणि गोलाकार आकार द्यायचा आहे आर्महोलला. त्यानंतर पॅटर्न कट करायचे. फॅब्रिक घ्यायचे, फॅब्रिकची डबल घडी करायची आणि कट करून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन ब्लाऊज डिझाईन्स लगेच त्वरित पाहता येतील. त्यानंतर
नेकची उंची ही दहा इंच आहे.
गळ्याची रुंदी ही तीन इंच घ्यायची आहे आणि बॉक्स तयार करायचा आहे. मटका आकार देऊन घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ट्रेंडिंग अशी ही Blouse design करू शकतो. त्यानंतर खाली हाफ इंचांनी मार्क करायचे. गळ्याच्या खाली तीन इंचांनी आडवी रेषा मार्क करून घ्यायची. त्यानंतर व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे तिरकस असा हा आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याच्या खाली. तर अगदी सुंदर अशी ही Blouse design तयार करून होते. अगदी ट्रेंडिंगला हा Blouse design चालू आहे आणि खूप सुंदर दिसतो हा Blouse design घातल्यावर. त्यानंतर त्रिकोणी आकार देखील कट करून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्या ब्लाऊजला फॅन्सी किंवा अट्रॅक्टिव्ह करू शकतो अशा पद्धतीने. त्यानंतर Blouse पीसवर अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. फोल्डिंगचा Neck आपल्याला तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने अस्तर ठेवून त्यावर हाफ इंचांची जागा सोडून शिलाई टाकत यायचे नेकच्या दिशेने. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित पाहता येतील. तर माझे जुने देखील चॅनल आहे, त्यात देखील भरपूर साऱ्या Blouse designs, Blouse कटिंग देखील आहेत. तर मला वाटले नवीन चॅनल सविस्तर असे ओपन करावे, तर याला देखील तुमचा भरपूर असा सपोर्ट करा, म्हणजेच मला मोटिवेशन मिळेल आणि मी नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर अशा पद्धतीने मधला भाग अस्तरचा कट करायचा आहे आणि कट्स देऊन घ्यायचे, म्हणजेच नेकला फिनिशिंग खूप छान अशी येते. त्यानंतर Neck उलटवून घ्यायचा आहे.
वरच्या दिशेने पॅक शिलाई ही टाकून घ्यायची व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. तर खूप सुंदर असा हा Blouse design दिसत असतो आणि खूप ट्रेंडिंगला अशी ही Blouse design चालते. तर अशा पद्धतीने तुम्ही आपला Neck design करू शकता. तर ह्या ठिकाणी तुम्ही बटन देखील लावू शकता. तर मी ह्या ठिकाणी एक फ्लावर तयार करते. तर Neckचा उरलेला कापडच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड घडी केलेली आहे आणि त्याला उलटवून घेते. शिलाई टाकून झाल्यावर थोडासा भाग ओपन राहू दिलेला आहे. त्या ओपन असलेल्या भागाला परत शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर प्लेट्स तयार करायची म्हणजे स्ट्रील आणि मधल्या दिशेला शिलाई टाकून घ्यायची, म्हणजेच फुलपाखरू आकाराचे हे फ्लावर आपले तयार होणार आहे. तर ते आपल्याला मधल्या भागाला अशा पद्धतीने लावून घ्यायचे. परत नॉट आपल्याला त्याच ठिकाणी अटॅच करायची, तिला गाठ किंवा गाठ बांधायची आणि खाली पाच इंच दोघंही नॉट आपल्याला राहू द्यायचे आहे आणि त्याला लटकन लावायचे. तर तुम्ही मधल्या दिशेला दोरी देखील लावू शकता. मधल्या दिशेला आधी अस्तरची नॉट तयार करायची आणि पॅक करून घ्यायची. जो मधला भाग असतो तो उसवत नाही किंवा निघत नाही अशा पद्धतीने पॅक केली तर त्यावर तुम्ही बटन देखील लावू शकता किंवा दोघही साईडला तुम्ही नॉट लावून ते देखील खूप छान असे दिसते नॉट लावली तर. तर हे फ्लावर देखील लावले तरी चालेल. ब्लाऊजचा लुक खूप सुंदर असा दिसतो अशा पद्धतीचे फ्लावर किंवा बटन लावले तर. त्या दोरीला कट करून घ्यायचे जेवढी हवी असेल तेवढी आणि लटकन लावून घ्यायचे. दोघही साईडला दोरीला लटकन हे तयार करून झाले. फ्लावर आपला तयार करून झालेला आहे. त्यानंतर ब्लाऊजला टक्स टाकायचे. टक्स हे ब्लाऊजच्या शोल्डरला घ्यायचे. दोघही साईडला सेम असे हे ब्लाऊजच्या शोल्डरला सेंटर काढून टक्स हा टाकायचा असतो. जर समजा तुम्हाला जर तसा जमत नसेल तर दोघही बाजूला साडेतीन इंचाचे अंतर राहू द्यायचे आणि मग टक्स हा टाकायचा आहे. त्यानंतर दोन इंचाची पट्टी घ्यायची आणि ती कमरेला लावायची. परत तिला फोल्ड करायचे आणि अस्तरच्या दिशेने शिलाई ही येऊ द्यायची. म्हणजेच अशी पट्टी लावली तर ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान अशी दिसते. अशा पद्धतीने आपले हे Blouse design तयार करून झालेले आणि त्याला शेवटचा लुक द्यायचा आहे. तर अशा पद्धतीची गोल्डन अशी ही लेस मी लावून घेते. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल किंवा तुम्हाला जी आवडत असेल ती लेस तुम्ही लावून घेऊ शकता. तर अगदी शेवटची फिनिशिंग आपली ही चालू आहे. तर अशी ही लेस लावून झालेली आहे. फक्त त्रिकोणी आकारापर्यंत आपल्याला दोघंही साईडला लेस आधी लावायची आहे, म्हणजेच आपला हा ट्रेंडिंग असा Neck तयार होणार आहे. त्या लेसला डबल शिलाई ही येऊ द्यायची. त्यानंतर आडवी लेस आपल्याला लावून घ्यायची, म्हणजे आपली ही ट्रेंडिंग अशी ही Blouse design तयार होणार आहे. अगदी सुंदर अशी ही Blouse design दिसते. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत bye, take care, thank you video watch केल्याबद्दल.